नमस्कार मंडळी, मी Deva Zinjad. आज एका महत्त्वाच्या कथासंग्रहावर मी बोलणार आहे. कथासंग्रहाचं नाव आहे बयनामा आणि लेखक आहेत बाबा कोटंबे सर. बाबा कोटंबे सरांचं हे सुंदर असं पुस्तक सुनीता राजे पवार अर्थातच संस्कृती प्रकाशनानं प्रकाशित केलेलं आहे. 26 जानेवारी 2023ला हे पुस्तक आलेलं आहे. अतिशय दर्जेदार कथा कशा असाव्यात त्याचं अतिशय चांगलं उदाहरण द्यायचं म्हटलं तर मी बयनामाचं देतो. माझ्या आयुष्यात मी कथासंग्रह खूप कमी वाचले, त्याचं कारण मलाही माहिती नाही, त्यामुळं मी कथाही कमीच लिहिल्या. जे लिहिलं ते अतिशय दीर्घ लिहिलं किंवा थेट कविता लिहिल्या. असो, तर बाबा कोटंबे यांचा जन्म गावातच झाला आणि 22 वर्ष, 2 दशकाहून अधिकचा काळ त्यांचा खेडेगावात गेल्यामुळं त्यांच्या कवितेमध्ये, त्यांच्या कथेमध्ये सातत्यानं गाव डोकावत आलेलं आहे. त्यांचं सगळं जगणं हे शेतीवर होतं आणि शेतीवर अवलंबून असणाऱ्या माणसाचं जगणं नेमकं कसं असतं हे अतिशय जवळून पाहिलेला हा लेखक. त्यामुळं त्यांच्या कथा अतिशय चांगल्या पद्धतीने गाव उभा करतात. गाव उभा करत असताना तिथली माणसं असतील, तिथला संघर्ष असेल, पावसाळ्यात होणारे हाल असतील, कारण पाऊस जर जास्त पाऊस झाला तरी शेतकऱ्याचे हाल होतात आणि दुष्काळ पडला तरी बळीराजाचे हाल होतात, हे आपल्याला माहिती आहे. आणि हे सगळं बाबा कोटंबेंच्या कथेमध्ये सातत्याने येत राहतं. त्यांचं काळजाला स्पर्श करणारं लेखन हे प्रत्येक कथेत डोकावत राहतं. गावातलं घायाळ करणारं दुःख असेल, भेगाळलेली नाती असतील, कर्जबाजारी झालेला शेतकरी असेल, नाडलेली माणसं असतील, हे सगळं उभं करताना बाबा कोटंबे कुठेही कमी पडलेली नाहीत. त्यांच्या कथेतली जी पात्र आहेत, त्यांची दुःख आहेत, त्यांचे जे संवाद आहेत, त्यांच्या लेखनाचं जे प्रवाहीपण आहे, ते सगळं सगळं काळजाला स्पर्श करून जातं. आणि हे काळजाला स्पर्श करून जाण्याचं कसब, काळजाला स्पर्श करण्याचं कसब बाबा कोटंबे यांच्या लेखणीला लाभलेलं आहे, हे फार महत्त्वाचं आहे. आपण म्हणतो की एखादा लेखक ज्यावेळी शहरात येतो खेडेगावातून, त्यावेळेस त्याने खेड्यातलं का लिहायचं, तर का लिहू नये? त्याच्या आयुष्याची निम्मी वर्ष खेडेगावात जर गेलेली असतील आणि जर त्याला वाटत असेल की तो भूतकाळ उपसावा, तो गाळ उपसावा आणि लिहावा, आणि लिहिलेलं कुणीतरी वाचतं ना, कारण वाचणारे सुद्धा अनेक माणसं ही खेडेगावात जन्मलेली, वाढलेली, पोसलेली असतात आणि त्यानंतर ती शहरात पोट भरायला आलेली असतात. त्यामुळं तिथं जगलेलं भोगलेलं लेखकानं लिहिलं पाहिजे. ते बयनामामध्ये अतिशय ताकदीनं आलेलं आहे. त्यामुळं बयनामातल्या सगळ्या कथा, त्यातल्या आडकाठी असेल, बयनामा असेल, पेच असेल, कुसुम असेल, ह्या सगळ्या कथा अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी लिहिलेल्या आहेत. मुंगीच्या पावलानं दुखवट्याचे 10 दिवस निघून गेले. डोक्याचं मुंडन केलेला रोहिदास कुणीही काही सांगितलं तरी गुमान ऐकत होता. अंत्यविधीपासून ते क्रियाकर्मापर्यंतच सर्व त्यानं व्यवस्थित पार पाडलं. शेजारी पाजारी पाहुणे रावळे सर्व अंगण तुडून गेले. अशा अवघड प्रसंगी त्याचे मामा मामी सावलीसारखे त्याच्या मागे उभे ठाकले. शेवटी त्यांनाही घर संसार होताच की ते जायला निघाले. अतिशय चांगलं लिखाण, यातली निवेदनाची भाषा असेल, पात्रांच्या तोंडी असलेले संवाद असतील, हे सगळे तुमच्या आमच्या भाषेतले आहेत, त्यामुळं सहजतेने कळतात. फार त्याचा अर्थ लावण्यासाठी तिसऱ्या माणसाची किंवा डिक्शनरीची गरज भासते असं होत नाही. तुम्ही आम्ही जे जगलो, तुम्ही आम्ही जे पाहिलं, त्याच नेमक्या कथा. गिरमीट असेल, संचारबंदी असेल, झळा असतील, पाश असेल आणि सगळ्यात महत्त्वाचं ह्या पुस्तकाला जे शीर्षक आहे बयनामा, ती कथा असेल, हे सगळं जणू काही वाचकांशी संवाद करतायत इतक्या ताकदीने यांनी कथा लिहिलेल्या आहेत. त्यांच्या कथा म्हणजे त्यांनी घेतलेल्या अनुभवांशी केलेला प्रामाणिक संवाद आहे असं मला वाटतं. उपेक्षेची, गरिबीची, कष्टाशी लढाई लढून ज्यावेळेस एखादा माणूस एखाद्या पदापर्यंत जातो आणि नंतर भूतकाळाकडे वळून एखादी गोष्ट लिहितो, त्यावेळेस त्या गोष्टींना अनुभवाचा वास तर येतोच, पण प्रामाणिकतेचा सुद्धा सुगंध त्या कथांना प्राप्त झालेला असतो असं मला वाटतं. म्हणून बाबा कोटंबे यांचा बयनामा हा कथासंग्रह आपण आवर्जून वाचला पाहिजे. मला 2023 26 फेब्रुवारी 24ला त्यांनी हा कथासंग्रह दिला. वाचण्यास उशीर झाला, कारण त्याआधी जवळपास 125 पुस्तकं माझ्याकडं वेटिंगला आहेत आणि माझी वाचनाची पद्धत आहे, जी आधी पुस्तकं दिलेली त्या क्रमाने मी वाचत जातो. तर बयनामाचा आज नंबर लागला आणि मी वाचून तो संपवला आणि खास तुमच्यासाठी हा व्हिडिओ केला. धन्यवाद.